तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
काय करते ग?
बघती भाजीला.
काय सापडलं?
सापडलं तर काहीच नाही अजून. शेंगा बघ आपल्या ह्याला. झाड एवढलंच आहे पण त्याला
शेंगाले लागले त्या बारके बारके त्या.
बघ शेंगा बघ त्याला. सगळ्या शेंगाच लागल्या त्या. ही काय इकडे छोटे छोटे लागल्या त्या अजून.
फुलं लागली ती की अजून. ह्याला पण ह्याला नाही त्याला एवढ्या एखाद दुसरीच आहे.
शेंगा कमी नाही त्या. लागतील की त्याला बी.
चल तिकडं आईने आता कांदा चिरून ठेवलेत घरी न्यायला. पात काढली त्याची. आणि हे तर बघा एवढा एक कांदा आहे.
फ्लावरची भाजी करायची का?
आई कसला मोठा कांदा आहे ग ही. ही पण
लवकर नाही काढल्यामुळे त्याची फाकड झाली.
हां दाखव.
छोटासा फ्लावर आहे.
एक भाजी होईल की आपल्या हात? नाही अजून एक लागल.
एवढ्यात होईल का? आमटी करावी लागेल मग. इकडे बघते अजून आहे का.
तर तुम्हाला दाखवतो, हे लसूण आपण विकत आणला आहे त्या दिवशी. आता कॅमेऱ्यात एवढं विशेष दिसते का नाही काय माहिती. हे बघा काळा पडला आतमधनं,
थांबा.
काळा पडला का दिसतंय की काळा काळा काळा. तर हे काळं पडायचं कारण काय, नवीन आणि ताजा लसूण आहे बरं का, म्हणजे गेल्या वर्षीचा बी नाही बघा, बुरा बी लागला लगेच.
हो का बुरा लागलाय.
ह्याचं कारण असं आहे, केमिकल, जास्त केमिकलचा वापर करायचा. आणि ह्याला कसं लसणाला हे केमिकल जास्त चालत नाही. लसणाला नुसती राख टाकूनच लसूण पिकवावा लागतो.
जास्त नाहीच.
राख नाही टाकली तर निदान तुम्ही केमिकल तरी टाकलं तर मग हे असा बघा मरायला लागला, पिवळा पडायला लागला लगेच लसूण. बघा हे पिवळा पिवळा दिसतोय का, पिवळसर पिवळसर.
कॅमेऱ्यात नाही दिसणार बरं का पण.
हां, तर ही अशी अशी बोंब आहे. ही असं असतं बघा केमिकलचं आणि बिना केमिकलचं फरक. आणि दुसरी गोष्ट, <clears throat> हे आपलं कांदा इथं ठेवले ते मी ह्याला वजन करायला. आता कांदा काढायला उशीर झाल्यामुळं ही फाकड झाली तयार ह्याची, अशी फाकड म्हणजे हे असं झालं. नंतर पहिला ही गोल गरगरीत कांदा होता, हे चालू करू आपण, दोन्ही कांद्यांची वजनं करू. 652, 650 ग्रॅमचा कांदा आहे आणि 668 ग्रॅमचा, एवढा मोठा कांदा झालेला आहे. वाटोळ्या फिरायला लागल्या.
मोठ्या मोठ्या वाटोळ्या झालं.
गॅस कसा करायचा?
भाकरी झाल्या, भाजी डाळीची टाकली का?
हा, डाळीची आमटी केली.
आणि भाजी कुठून आली तांदूळच्याची?
ही लवळवरून आणले आता.
बरं बरं. ती मग क्षितिज गेलता सुचिताला सोडायला, 4-5 दिवस गेली तिकडं मामाच्या गावाला. आणि तिथला कुठ टाकलं काय त्याने?
हा, त्याला म्हणजे शेंगदाण्याचं कूट टाक आणि थोडस हे कर.
लयच गरम झाले, खाली उतरून ठेवायचं.
हा.
काय गरम झालंय?
भाजी शिजलेली, भाजी लय गरम झाली.
मग ते शिजल्यावर गरम होणारच की रे.
गणित लय अवघड आहे.
उकळलंय का लय? गॅस बारीक कर मग.
अरे माझ्या हाती कळी ती पळी पळी
हां,
पळी गरम झाली असं
गरम झाले डाळी.
पळी गरम झाली वय.
म्हणायचंय. हा हा.
बर बर बर. त्याला हलवा येईना.
माझ्याकडून त्यात राहिली असेल गडबड.
लाईट लावर तिकडं ती.
घे खाली आता गॅस बंद करून.
चला जेवण करायचंय.
उद्याची भाजी तांदूळ सहा.
तांदूळशीची भाजी उद्याच्याला. आपल्याला भाजीपाल्यामध्ये लक्ष द्यावं लागेल बरं का, लय दुर्लक्ष झालंय.
होय आहो, दुर्लक्ष तर झालंय.
बाकीच्या कामांकडे लक्ष देता देता तिथं दुर्लक्ष झालेलं आहे, असं झालंय.
द्यावंच लागणार आहे, नाहीतर अख्खा उन्हाळा लय ताप होणार आहे भाजीपाल्याला.
परत मग एखादं आणावं लागेल सगळंच.
मग काय तर, मग काय तर.
2-4 महिने कसलंच काय विकत आणलं नाही आपण.
दिवाळीपासून मस्त गेला आपला दिवस.
आणि चांगलं चवदार खायला मिळालं.
शेवग्या शेंगा, शेवग्या शेंगाला लागले झाडाला, शेवग्या झाडाला शेंगाला लागले.
लागले का?
लय लागले ते झाड एवढं एवढं, पण 30-30 40-40 शेंग आहे.
नाही, म्हणूनच मी ते बी लावलंय. काय झालंय बरं का, आपल्याकडं देशी झाड बी आहे, पण देशी झाडाला शेंगा कमी लागायला लागल्या. ते कमी म्हणजे ते तर पाणीच जात नाही त्या झाडाला.
<laughs> बांधावरती.
हा, बांधावर आहे त्याच्यामुळं. मग मी काय मग विचार केला, म्हणलं आपल्याला एक हायब्रिड लावायला पाहिजे. पण मी हायब्रिड बी मुद्दाम आणलं का तर हायब्रिड झाडाला ना 12 महिने शेंगा येतात.
विकत आणून खाण्यापेक्षा ते घरचं खाल्लेलं चांगलं ना.
हा, मग आता हायब्रिडच आहे. जात म्हणजे जात ती काही नाही, पण असू दे की आपल्याला शेंगा, पण पिकवतोय तर नैसर्गिक पद्धतीचं ना. हो, सगळं पूर्ण नैसर्गिक आता ह्या जगात मला नाही वाटत होईल म्हणून, लय अवघड.
आपण सुद्धा खात नाही आणि शक्यच नाही ते.
हा, एवढं सगळं काय ना काय विकत घ्यावं लागतंय आपल्याला. विकत घेणाऱ्या गोष्टी आता देशी राहिल्या नाहीत. तांदूळ तरी घेतोयच की आपण, बस सगळं आपण देशी खातोय, तांदूळ तरी आपल्याला घ्यावंच लागतंय ते विकत.
आदनमधनं भाजीपाला घेतो.
भाजीपाला नाही काय बरं का, पण हो, हे पण मला काय म्हणायचं माहिती आहे का, आपल्या शरीराची एक मर्यादा असते, तिथपर्यंत ती एखादं केमिकल सहन करू शकतं काय.
हम्म. हम्म.
ती मर्यादा जर ओलांडली तर त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर होते. तर तसं आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं नैसर्गिक खाल्लं पाहिजे, म्हणजे बिना केमिकलचं.
बरोबर.
हां,
चला बस जेवायला, नंतर निवडते मी.
चला चला, राडा बी लय झालाय.
आता भाजीला घातलेलं आहे, पीठ आणलंय दळून करायचं.
तू शाळा किती वाजता आहे उद्या?
1:30ला सुटती.
हा.
1:30ला येतोय.
बर, चला, आपल्या घरच्या कांद्याचं एवढं ही फकड एवढी निघाली. जेवढा मोठा कांदा होता तेवढा सगळं ही झाला.
त्या लवकर नाही काढलं.
लवकर काढलं नसल्यामुळं. आणि इथं एक कॅरेट आपल्याला कांदा निघाला. एक कॅरेट म्हणजे लय हे असेल 8 किती 5-7 किलो असेल की.
चांगला कांदा आहे. होय.
हां.
5-7 किलो आहे की.
लय नाही ते कांदा.
कॅरेट बारकाय बापू.
हां.
चला बसा जेवायला.
भाजी मस्त झाली पण आज. आपल्याला मसाला करायचा आहे अजून हा. आता ही मसाला कुठला आहे आणलाय तो?
आईकडलाय.
आयगडला. बर, चला, होते ते चांगल्या भाज्या होते ते, मस्त आहे मसाला. घे रे एक दोन भेंड्या. काय ना काय तोंडी लावायला लागतंच मला आणि माझी सवय बी ह्यांना लागली.
थोडी थोडी लागली.
<laughs> दोन चार शेंगा बी घे रे आपल्याला. घे शेंगा घे.
लागतं काहीतरी खायला आणि काय आणि खाल्लंच पाहिजे, खाल्लंच पाहिजे.
हा, सवय लागली ती लागलीच, जातच नाही. काकडी, मुळा, भेंडी, मेथीची भाजी, बीट, नाहीतर मग आपल्या भुईमुगाच्या शेंगा.
बीट. बीट तर ना 1 किलोचं एक झालं, 1 किलोचं.
आपलं अगं मग कधी आणत आहे?
मी आज बघितलं मी आज.
काढा काढाय म्हणजे. अगं काढा की मग त्याला ते, नाही परत चव लागायची नाही त्याची. ठेवा.
चुकून राहिले हो.
बस बस, तुम्हाला घ्या.
बापू बस की.
घ्या. तर सगळ्यांनी जेवायला या मित्रांनो. बाहेर डॉन का बघतोय का नष्ट? डॉन का बघतोय बाबा? तर मंडळी, आता जेवण हे झालंय, बसलोय निवांत मी. तिची चालू आहेत अजून कामं थोडी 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 थोडी. पीठ वत्ती का?
घरावरती केला.
बर.
भाजी उचलून किती घर झाडून काढते.
चालते चालते, चला.
डॉन कुणाला लागलाय?
डॉन लय लागलाय भोकायला. त्याला कुत्री जरी दिसली तरी ती भोकत बसते इनाकारण, लय वाडोळ भोकत बसतं. असं गट्टू नाही, गट्टूला भाकर, दोघांना भाकर
टाकायची की.
टाकायचे ना. हां, त्यांचं जेवण राहिले ठेवायचं.
The next day.
तर राम राम मंडळी, दिवस दुसरा चालू झाला आहे आणि सकाळ सकाळची वेळ आहे. काल जी भाजी तांदूळशाची हिनं नीट करून ठेवली होती, मला वाटतं ती बनवायचा विचार चालू आहे काय की तिचा.
अजून आणाय म्हटलं थोडी. आपल्या इथं हाय थोडी, ते आणायला चालेल.
ती भेंडी ती काल क्षितिज गेला होता तिकडं मामाच्या गावाला, मामाच्या गावाकडून भेंड्या आणलेल्या आहेत. मग आता भेंडीची भाजी बनवते.
भेंडी बनवते की.
मग काय करते? नाही नाही, तसं काय नाही.
ही मिठाची भाजी आणि काहीतरी आमटी बनवा म्हणलं.
बरं बरं बरं, चला.
करू का मग भेंडी, तुम्हाला खायची असेल तर?
नाही नाही, ही कर ना, ही भाजी कर, वाया जाईल नाही तर सुकून जाईल.
आणि त्याला अजून थोडी आणू आपल्या रानातली.
आहे का रानामध्ये?
हाय.
आणू.
आता उन्हाळ्यात पालेभाज्या जास्त नसतात.
आणि उन्हाळ्यात पालेभाज्या जास्त खाऊ वाटतात.
खाऊ वाटते ना?
बघा तुम्ही कधी पण.
हां.
चला.
पोटाला थंडावा देणाऱ्या भाज्या, मेथीची भाजी लय मस्त असते. आहे का भाजी इथं आता? भाजी आहे.
आहे की.
बघा मित्रांनो, मधमाशा गवतावर सुद्धा कसे काम करते त्या. गवतावरचं सुद्धा पराग घेते त्या मधमाशा. ती गवत आहे, ही तांदूळशाची भाजी आहे. बघा ही मधमाशी, हे बघा. मेथीची पण भाजी आहे अगं. त्यात
आहे की. पालक आहे, मेथी आहे.
मिक्स करायचं असेल तर कर. का नाही?
करू काय?
हां.
मिठाची चांगली लागते.
कर कर, तुला जसं योग्य वाटेल तसं कर, माझं काय सुद्धा म्हणणं नाही. गाजराला फुलं इतकी लागले ते की त्याच्यावर बारक्या मधमाशा बसते ते. ह्यांचं एक आहे बरं का, ठराविक मधमाशा ठराविक ह्याच्यावर काम करते त्या. आता सातेरी मधमाशी मित्र ह्या गाजरावर बसलेली कधी बघितले नाही. बारक्यात मधमाशा बसते ते, ह्या अशा लहान बारक्या बारक्या. ती सगळी फुलंच आहे ती गाजराची. आता बी लागेल ह्याला.
आपल्याला एक करावं लागेल हो.
काय ग?
स्वच्छता.
करू की अगं.
यात भाजीपाला लावायला लागेल दुसरा अजून.
नाही, स्वच्छता करावीच लागणार आहे, त्याच्याशिवाय ही लयच गवत आलंय ह्याच्यात.
गवत लय.
गवत ही काढून गायींना हे टाकावं. गाजराचं बी लय आलंय, पाहिजे तेवढं धरावं आणि बाकीचं गायींना टाकावं. मी आता एवढ्यात बघितलं, ही सकाळ सकाळ जी गवतावर दैवार साठतं का म्हणजे पाणी, तर ती पाणी सुद्धा पिते त्या मधमाशा. आता इथं एक मधमाशी आली होती, आता तसं दाखवायला नाही जमणार रे अचानकच. पण सकाळ सकाळ जी पानांवर दव साठलेला आहेत का, तर ती स्वच्छ पाणी सुद्धा मधमाशी पिते त्या. ही निसर्गाची कमाल आहे बघा, आपल्यापेक्षा त्यांना कशी बुद्धी जास्त आहे. पाण्याचा सोर्स कुठनं उपलब्ध करायचा हे त्यांना पक्क माहीत आहे.
निसर्गात दिलेली देणगी आहे.
हा ना, निसर्गाचा अभ्यास करेल तेवढा थोडाच आहे बरं का. ठीक आहे, गवतावर सुद्धा मधमाशा अशा घुमते त्या. ह्याचा अर्थ त्याच्यावर जे दवबिंदू साचलेला आहे का, ती दवबिंदू सुद्धा मधमाशा पेते ते. आता तिथं एक मधमाशा दिसा नाही, पानाच्या आड गेलेले आहे, तर जाऊ द्या, असू द्या. हे बघा, ते आता तुम्हाला तिथं हां आता दिसेल बघा. हे बघा, तिथं पाणी पिते ती गवतावरचं, गवतावरचं पाणी. मधमाशी पाणी कशी पिते बघा गवतावरचं.
तर मंडळी, आमच्या भागातलं पाणी जरा अशुद्ध आहे प्यायला. तर माणसं फिल्टरचं पाणी पितेली, पण मग ह्या कीटकांनी काय करायचं? तर ह्यांनीसुद्धा ह्यांचा पर्याय शोधून काढला. हे सकाळ सकाळ जी गवतावर जी दवबिंदू पडतात का, ही दवबिंदू आताच भरपूर साठवून ठेवतात आणि त्यांना दिवसभर पुरेल एवढं पाणी ती गोळा करतात. कशी कमाल आहे. मला बी वाटतं बरं का कधी कधी, ही पावसाचं पाणी पडतं आणि हे कितीतरी पाणी असं जमिनीवर पडून वाया जातं. शुद्ध पाणी असतं. ती पाणी जर साठवून ठेवलं आणि त्याचा वापर जर केला तर फिल्टरची गरज पडायची नाही. बघू आता ह्याच्यात भविष्यात ह्याच्यावर विचार करू. एखादी टाकी आणू मस्तपैकी मोठी आणि त्या टाकीत पावसाचं पाणी साठवून ठेवू आणि ते पाणी प्यायला चालू करू. एकाने केलं की परत दुसरं करतं. आता सध्याला ही जमिनीची पाणी मुरतं आहे का, या केमिकलमुळं सगळं दूषित झालं आहे पाणी. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू, कारण आपल्याला परत दुसरा व्हिडिओ चालू करायचा आहे. त्यासाठी आता इथं पूर्णविराम घेऊ. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.